आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे. साकोली तालुक्यातील पोवारटोली शिवनगर परसोडी येथील नागरिकांचे पुनर्वसन सन 2012मध्ये शासनाने केले आहे. परंतु या नागरिकांना आजपर्यंत अनेक सोयीसुविधा पुरवण्यात आलेल्या नाहीत. त्यामुळे येथील नागरिकांना अनेक समस्यांचा त्रास सहन करावा लागतो. या गावामध्ये रस्त्यात फार मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. तसेच रोडच्या दोन्ही बाजूला नालीचे पक्के बांधकामसुद्धा केलेले नाही. या संपूर्ण समस्या सोडवण्यासाठी दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोज मंगळवारला परसोडी येथील उपसरपंच प्रशांत कापगते, ग्रामपंचायत सदस्य तुळशीदास पटले, जिल्हा परिषद सदस्या शीतलताई राऊत तसेच इतर अनेक सदस्यांच्या उपस्थितीत भंडारा गोंदिया लोकसभेचे खासदार प्रशांत पडोळे यांच्यामार्फत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.